अजून पंढरपुरामध्ये काय? तेव्हा विठ्ठलपंत आपल्या पत्नीला रुक्मिणीला सांगतात, त्या पंढरपुरामध्ये पुंडलिकरायासारखे भक्त आहेत. त्या पंढरपुरामध्ये आषाढीला संत मेळा भरतो. त्या पंढरपुरामध्ये चंद्रभागा नावाचं तीर्थ आहे आणि त्या तीर्थाचं स्नान केल्यानंतर अनेक जन्माचं असणारं पाप नाहीसं होतं. म्हणून पंढरपुराला सगळ्यांना गेलं पाहिजे. त्या पंढरपुरामध्ये असणारं चंद्रभागा नावाचं तीर्थ आहे. त्यांना चंद्रभागाच का म्हणतात, पंढरपुरातल्या देवाला पांडुरंगच का म्हणतात, असे अनेक प्रकारचे प्रश्न रुक्मिणीनं विठ्ठलपंतांना केले आणि विठ्ठलपंत मात्र एक एक प्रश्नाचं उत्तर देऊ लागले. हा पंढरपुरातला देव आहे, त्याला पांडुरंग नावानं संबोधलं जातं. का बरं त्या देवाला पांडुरंग म्हणतात? तर त्या देवाचं नाव पांडुरंग कसं पडलं असं विचारल्याबरोबर विठ्ठलपंत आपल्या पत्नीला रुक्मिणीला सांगू लागले, प्रथम अवतारामध्ये भगवान गोप गोपिका बरोबर रासक्रीडा करायची आणि रासक्रीडा चालत असताना गोपिका अतिशय सुंदर प्रमाणात रासक्रीडा खेळल्या जायच्या आणि या रासक्रीडा खेळताना भगवान त्या गोप गोपिकांचं कौतुक करायचे. सुंदर असणारी रासक्रीडा व्हायची आणि याच्यामध्ये भगवान मात्र त्या गोपिकांचं गोपाळांचं गोड असणारं कौतुक करायचं आणि मग हे कौतुक मात्र भगवंताच्या पत्नीला सहन होत नसायचं. एक दिवशी असाच प्रसंग झाला की रासक्रीडा चालू होती. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पावो, रास क्रीडा पावो, नंदाचा बाळ याने केला नवलावो, नंदाचा बाळ याने केला नवला, ओ नंदाचा बाळ याने केला नवलावो. होत्या. चला बाई वृंदावन रास क्रीडा पावो, रास क्रीडा पावो, नंदाचा बाळ याने केला नवलावो, नंदाचा बाळ याने केला नवला, ओ नंदाचा बाळ याने केला नवलावो. अशा रासक्रीडा होत होत्या आणि या रासक्रीडामध्ये भगवंतानं गोपिकाचं गोड असणारं वर्णन करावं आणि भगवंताच्या पत्नीला सहनच होईना, आपल्या मालकांना दुसरं कुणाचं तरी वर्णन करावं, कौतुक करावं म्हणून रागा रागानं निघाली आणि दंडकारण्यामध्ये निघून गेली. आपली पत्नी नाराज झाली म्हणून भगवान पत्नीच्या शोधार्थ निघाले. गोपाळांना बरोबर घेतलं, गायींना बरोबर घेतलं आणि भगवान दंडकारण्यामध्ये निघाले. आपल्या पत्नीचा शोध घेत असताना अनेक ठिकाणी शोधलं आणि शोधता शोधता त्यांचा शोध घेताना गायीच्या खुरातून माती उडली आणि ती भगवंताच्या चेहऱ्यावर आली. अनेक गोपाळ म्हटले, देवा कसा रे पांढरा पांडुरंग झाला, आणि म्हणून देवाला पांडुरंग असणारं नाव पडलं, म्हणून त्या देवाला पांडुरंग असं म्हणतात. आणि मग म्हणू लागली का त्या तिथे चंद्रभागा नावाचं तीर्थ आहे. हो, चंद्रभागा नावाचं तीर्थ आहे. का बरं? हा भीमा नदी धोधो स्वरूपात वाहत होते, पण तिथं आल्यानंतर मात्र संत होते आणि संत झालेली भीमा नदी चंद्रकोर आकारामध्ये प्रसारित पावते, म्हणून तिला चंद्रभागा असं म्हणतात. या पुंडलिकानं या पंढरपुरामध्ये पुंडलिकराय नावाचे भक्त आहेत. त्या पुंडलिकरायानं जगनियंत्या भगवान परमात्म्याला विटेवर उभं केलं. असा असणारा पंढरपुराचा इतिहास आहे. मग म्हणू लागली त्या पंढरपुराला कधी जायचं, तर त्याचं वर्णन सांगितलं. नामदेवराय असं म्हणतात, पंढरपुराला कधी जायचं, तर देवाचं असं म्हणणे, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. मग आषाढी कार्तिकी वारीला पंढरपुराला जायचं का बरं? तर तो पंढरपुरातला जगनियंता भगवान परमात्मा आहे. त्यानं विटेवर पाय ठेवलेले आहेत, कटेवर त्याचे हात आहेत, त्यानं गळ्यामध्ये वैजंतीच्या माळा घातलेल्या आहेत, मस्तकावर मुकुट धारण केलेला आहे आणि तुम्हा आम्हा सर्वांना तो बोलावतोय आणि जे जे त्याची शरणागती करतील तो त्या सर्वांना तारून नेण्याचं काम करतो. असा जगनियंता भगवान परमात्मा पंढरीचा पांडुरंग परमात्मा हा पंढरपुराचा राजा आहे. राजा पंढरी.